गोवंश जनावरांची कत्तल करून मांसची विक्री करता वाहतूक करणारे आणि गोमांस विकत घेणारे एकूण 6 इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची उल्लेखनीय कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी अवैधरित्या गोमांस वाहतूक विक्री करणारे आणि विकत घेणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 14 मार्च 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार 2069 विलास चारोस्कर आणि पोलीस अंमलदार 2512 नितीन जगताप यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की फॉर्च्यून अपार्टमेंट समोर खोडेनगर नाशिक येथे गोवंश जातीचे जनावरांची कत्तल केलेले मांस पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटी गाडी क्रमांक MH 02 BY 6848 या गाडीमध्ये विक्री करता येणार असल्याची बातमी मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशा पथकाने फॉर्च्युनर अपार्टमेंटसमोर खोडेनगर नाशिक येथे सापळा लावून होंडा सिटी गाडी क्रमांक MH 02 BY 6848 मधील इसम नामे 1 शाहरुख निसार पिंजारी, वय 29 वर्ष, राहणार वॉर्ड नंबर 2, दालीवाली चाळ, काझीबाबा रोड, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. 2 समीर खलील शेख, वय 25 वर्ष, राहणार ममदापूर, कादरी सरकार दर्ग्यासमोर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. 3 अयान जब्बार शेख, वय 19, राहणार अजमेरी मस्जिद, कथडा जुने नाशिक. 4 आसिफ हुसेन कुरेशी, वय 36 वर्ष, राहणार अजमेरी मस्जिद, कथडा भद्रकाली नाशिक. 5 हुजैफ उमरसाहेब कुरेशी, वय 26 वर्ष, राहणार कादरी मस्जिद मागे, बागवानपुरा, भद्रकाली नाशिक. 6 अरमान इस्माईल शेख, वय 30 वर्ष, राहणार वज्रे कॉम्प्लेक्स चौक, मंडई, भद्रकाली नाशिक अशांच्या ताब्यातून गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल करून कातडी काढलेले मांस, सुमारे 500 किलो वजनाचे गोमांस आणि वाहतूक करण्यासाठी वापरलेली होंडा सिटी कार असा एकूण 3,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5, 5 क, 9, 9 अ, 9 ब तसेच प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 एल सह भारतीय न्याय संविधान कलम 325 3 5 तसेच मोवाका कलम 66(1) 192 प्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाण्यास फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह पुढील कारवाई कामी ताब्यात देण्यात आले आहे.